नमस्कार, आपला धुळे न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. मी दिलीप चौधरी. आता पहा आजच्या ठळक घडामोडी. शिरपूर गावाला सत्तावन्न गाई वासरूंची गाडी क्रमांक एम एच अठरा ब्याण्णव सत्याऐंशी आयशर गाडीत पकडून द्वारकाधीश प्रतिष्ठान संस्थेकडे केले जमा. एम आय डी सी एरियात स्वच्छता मोहीम माननीय जिल्हाधिकारी राहुल रेखावार यांच्या समवेत राबवण्यात आली स्वच्छता मोहीम. नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनानिमित्त चोपडा शहरात भव्य दिव्य रॅली काढून आहाराविषयी व व्यायामाविषयी जितू देसले यांनी केले मार्गदर्शन. चोपड्याहून शिरपूर मार्ग येणार गाडीत एकूण पा सत्तावन्न गुरे डांबून घेऊन जात असताना रात्री अकरा पंचेचाळीस वाजता गोरक्षक कार्यकर्ते यांनी एम एच अठरा ब्याण्णव सत्याऐंशी या गाडीत ताडपत्रीसह संपूर्ण पॅक केलेली होती. पोलिसांनी ताडपत्री उघडून पाहिल्यानंतर गुरे आहेत आणि वास येत होता. माणुसकीला काळीमा फासणारा असे काम करत असताना शिरपूरचे पी आय सानप साहेब व त्यांची टीमने आणि शिरपूरचे शिवसेनेचे धनगर व त्यांची टीमने या कामात फार मोठे योगदान दिलेले आहे. रात्री बारा वाजता गाडी धुळ्याकडे द्वारकाधीश प्रतिष्ठान संस्था धुळे अध्यक्ष रवींद्र बापूजी शेलार यांच्याकडे रात्रीच गाडी आणून सर्व जनावरे उतरवण्यात आली. त्यात नऊ मृतावस्थेत आढळून आलेत आणि पंचेचाळीस पंचेचाळीस जिवंत असलेले गुरे रात्रभर उतरवून सकाळीपर्यंत पंचनामा सुरू होता. शिरपूर शिवसेनेचे गोर गोरक्षक धनगर व त्यांची टीम आणि पी आय स्टॉप रात्रभर जागृ जागून दुपारपर्यंत गुरांची तपासणी करून काम सुरू होते. काही गुरे जमिनीवर तडफडत असताना त्यांना ताबडतोब सलाईनच्या बाटल्या लावल्यामुळे त्यांची प्राण वाचवण्यात बापूजी शेलार व टीमने यश आले.
माणुसकीला काळीमा फासणारी अशी घटना घडता घडता रोखण्याचं काम शिरपूर पोलीस ठाण्याचे पी आय आमचे परम गोभक्त मित्र सानप साहेब यांच्या गोभक्त टीमने आदरणीय Tambe P S P S I तसेच स्वप्नीलजी पांगर, अमितजी रणमाळे, तसे आपले सरदार, नंतर प्रवीण भाऊ गोसावी आणि प्रवीण भाऊ अमृतकर यांनी जे कार्य केले त्या कार्याच्या माध्यमातून आज छत्रपती शिवाजी महाराजांची आम्हाला आठवण आली आहे. सत्तेचाळीस गोमातांचं त्यांनी जीव वाचवला आहे. तसेच नऊ गोमाता त्याच्यात मृत पावलेल्या आहेत. म्हणजे टोटल छप्पन्न गोमाता निर्दयतेने एका ट्रकमध्ये भरून काही नीच प्रवृत्तीच्या लोक चोपडा फाट्यापासून तर शहाद्याकडे जे नेत जात असताना ह्या शिरपूर पोलीस ठाण्यातल्या टीमने फार चांगलं काम असं केलेलं आहे आणि अशा माध्यमातून वेळोवेळी पोलीस डिपार्टमेंट आमच्यासारख्या गोभक्तांना, आमच्यासारख्या शिवभक्तांना आणि आमचे आदरणीय धनगर शिरपूरचे शिवसेनेचे शहर प्रमुख यांनीही फार मोठं योगदान तिथं दिलेलं आहे. त्यांचे कार्यकर्ते आज काल रात्री बारा वाजेपासून तर आज सकाळी अकरा वाजेपर्यंत पूर्ण ती ट्रक खाली करण्यात त्यांचं पूर्ण योगाचं काम इथं झालेलं आहे. तसेच द्वारकाधीश प्रतिष्ठानचे सगळे कार्यकर्ते फार जोमाने लागले म्हणून भरपूर गायींचा प्राण इथे वाचवण्यात आम्ही यशस्वी ठरलेलो आहे. मी पुनश्च शिरपूर पोलीस ठाणे व श्रीराम सेना शिरपूर यांचं सादर आभार प्रकट करतो समस्त खानदेशवासियांतर्फे की त्यांनी खानदेशाला कलंकित होता होता वाचवलेले आहे आणि असे काम करण्याचं धाडस जर पोलीस डिपार्टमेंटच्या माध्यमातून आमच्यासारख्या युवकांना प्रेरणा मिळते आणि जर मिळत गेली तर निश्चित रूपाने या शहरातच नव्हे तर पूर्ण हिंदुस्थानात एकही गौमाता जी हिंदू धर्माची एक आस्था म्हणून मानली जाते, तसेच इतर धर्मातले सर्व पवित्र पुस्तकांमध्ये लिहिण्यात आलेलं आहे की गौमातेला एक अनन्य.
एम आय डी सी एरियात आज दिनांक बारा आठ अठरा रोजी सकाळी दहा वाजता सर्व लघु उद्योग व धुलिया मॅन्युफॅक्चरर्स असोसिएशन यांच्या संयुक्ताने हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. स्वच्छता मोहीम मान्य जिल्हाधिकारी राहुल रेखावार साहेब यांच्यापासून रस्त्यावर जाऊन सर्वांसोबत स्वच्छता मोहीम दुपारी एक वाजेपर्यंत राबवण्यात आली. अध्यक्ष सुभाष काकरिया, लघु उद्योग भारती नितीन बंग, नितीन देवडे, मदन सुराणा, भरत अग्रवाल, संजय बागुल, राहुल कुलकर्णी, सुनील उदीकर, बापू बडगुजर, संजय मोरे, सहदेव चतुर्वेदी, विनय जैन, रोहित अग्रवाल, उमेश अग्रवाल, प्रशांत अग्रवाल, महेश नावरकर, महेश कुलकर्णी, विवेक सोनवणे, गणेश तावरकर, मनोज तातेड, चंद्रशेखर बाविस्कर, भूषण गुजराती, राजेंद्र नारवाडे, अविनाश लोखंडे, सर्व उद्योजक कमलेश सिन्हा, विलास पाटील, रमेश चंद्रगिरी कार्य अभियंता आदी सर्वजण स्वच्छता मोहिमेस हजर होते हजर होते.
मॅग्नेटिक महाराष्ट्राचं औचित्य साधून आम्ही एक छोटासा प्रयत्न करायचा ठरवलं आणि त्याच्यामध्ये Laghu Udyog Bharati, Dhule Avdhan Manufacturers Association, Khandesh Industrial Development Association, Dhule Oil Seed Crushers Association, Udyognagar सहकारी वसाहत या सगळ्या संघटनांनी मिळून आम्ही हा कार्यक्रम राबवला. मॅग्नेटिक महाराष्ट्रामध्ये आम्ही हा प्रयत्न केला की धुळे आणि नंदुरबारमध्ये इंडस्ट्री आल्यानंतर काय काय फायदे भेटतील किंवा इथले इन्फ्रास्ट्रक्चर काय आहे किंवा याची जी जिओग्राफिकल ॲडव्हान्टेजेस काय आहे, हा सांगण्याचा आम्ही तिथे प्रयत्न केला आहे. त्या कालावधीमध्ये आम्ही दोन एम ओ you sine केले, ज्याच्यात एक पंचेचाळीस कोटी रुपयाचा एम ओ you sine केला होता आम्ही. त्यामध्ये नऊ करोड रुपये हा एफ डी आय पण होता. अनफॉर्च्युनेटली त्यांना एम आय डी सी जागा द्यायला असमर्थ ठरली, म्हणून आम्ही त्याच्यातही वे वेआउट काढला आणि इथलाच एक जो प्लॉट होता आणि त्या व्यक्तीला त्यांची भेट घालून ते एकत्र आणून तो प्रोजेक्ट आता सुरू होतो.
He has come to our knowledge that uh, D M sir from very first day on his joining has started interaction with industry and understanding and sorting out our problems. It is good for us that with his support, industry at Dhule will grow well. I would also request him uh, to plant uh, a tree in our plant.
Yavdhan एरियामध्ये आज सगळ्या उद्योग अ, जकांच्या मदतीने आपण इथे स्वच्छता अभियान राबवत आहोत. आपण पाहतोय खूप सारी झाडी वाढलेली आहेत. रस्ते जवळपास साफच ठेवलेत सगळ्यांनी, परंतु सगळ्यांच्या फॅक्टरीच्या समोर झाडी वाढलेली आहे आणि त्या झाडीमुळे गुरं, डुक्कर यांचा पण प्रश्न येतो, डासं पण वाढतात. तर आज सगळ्यांच्या मदतीने, सगळ्यांच्या पुढाकाराने, सगळ्यांनी स्वतःहून जे सुचवलेला मार्ग आहे की आपण सगळ्यांनी मिळून स्वच्छता करावी आणि हे सगळे अ, झाडं काढावे. प्रत्येकाने आपापल्या फॅक्टरीतील अ, साहित्य आणि कर्मचारी वापरून ही स्वच्छता अभियान आपापल्या फॅक्टरीच्या समोर तरी किमान राबवावी या हेतू हेतू हेतूने आणि सगळ्यांना याच्यात प्रेरित करण्यासाठी आपण ही मोहीम आयोजित केलेली आहे. आपण पाहतच आहात, सगळे उद्योजक अतिशय उत्साहाने यात सहभागी झालेले आहेत. सर्व उद्योजक संघटना, एम आय डी सीचे अधिकारी, अ, जिल्हा उद्योग केंद्राचे अधिकारी सर्वजण येथे पूर्ण कर्मचाऱ्यांचा समावेश झालेला आहे आणि ही ॲक्टिव्हिटी, ही स्वच्छतेचं काम असंच पुढे चालत राहील असेच आपण अ, सगळेजण प्रयत्न करणार आहोत. धन्यवाद.
नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनानिमित्त चोपडा शहरात मोराणे गावात भव्य दिव्य बाईक रॅली काढून सर्व युवकांना आहार व्यायामा व्यायामाविषयी मोफत मार्गदर्शन धुळ्याचे बॉडी बिल्डर जितूदादा देसले यांनी केले. याच ठिकाणी सकाळी नऊ वाजता बाईक रॅली काढून युवकांना चांगला संदेश देण्यात आला. फिटनेसचा बादशाह बॉडी बिल्डर जितूदादा देसले यांना युवकांचा आग्रह खातीर सावन महिना मान संगीताच्या तालावर पिळदार शरीर सौ सौष्ठव व शो पोज देऊन सर्व युवकांचे मने जिंकले. यावेळी उपस्थिती बॉडी बिल्डर जितूदादा देसले, माननीय आमदार जगदीश वळवी, नगराध्यक्ष मनीषाताई चौधरी, माननीय नगरसेवक सीतारामभाऊ पारधी, पवन पारधी, राहुल माळी, सचिन बागुल, निखिल मोरे, हेमंत पाटील, मसूद खाटीक आदी सर्व या कार्यक्रमाला उपस्थित होते.
अतुल, निखिल आहे, हा म्हणजे सचिन आहे, म्हणजे दादू, हे माझ्याबरोबरचे आहेत. मी जसा पुढे गेलो ना, मी त्यांना प्रत्येक ठिकाणी नेतो स्वतः. सर्व करतात नाही, तुम्ही बी पुढे जा, तुम्ही धुळ्यामध्येच राहणार ना तर तुम्हाला लोक काही नाही, गलीमध्ये म्हणजे कुत्रं पण भुकतं. तुम्ही बाहेर निघा, बाहेर तुम्ही तुमचं स्किल दाखवा. आता तो असा एवढा फोटोग्राफर चांगला आहे तर आता तुमच्या इकडे काढले स्वस्तात, नाही ते इथं कसं लग्नाचे हो वीस हजार ते पंचवीस हजार बँडवाला नाचत तसं आहे की तुमचं स्किल आहे ना, तुम्ही बाहेर स्वस्तात करा, दाखवा लोकांना, तेव्हा माहिती पडेल, तेव्हा ते बोलतील. बाकी कसली मदत लागली सांगा. सगळ्या वडीलधाऱ्या माणसांना माझा साष्टांग नमस्कार.